अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना, जो महिना संपूर्णपणे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित सेवा करण्यासाठी समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं व्रत धरतो, माता लक्ष्मीची उपासना करतो, माता लक्ष्मीची आराधना करून स्तोत्र आणि मंत्राचं पठण करतो. गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित असल्याने या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील लक्ष्मी नेहमी स्थिर असते. बघता बघता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आज तिसरा गुरुवार आला. गुरुवारच्या दिवशी आपण व्रत करतो, उपासना करतो, कळसाची स्थापना करतो, असंख्य गोष्टी करतो. या दिवशी जेवढं महत्त्व हे व्रताला आहे तितकंच महत्त्व हे उपाय आणि सेवांना आहे. असंख्य लोक दिवसभर सकाळपासून रात्रीपर्यंत काही ना काही सेवा म्हणजे सुरूच असतात. तर बऱ्याच वेळा काही लोकांना इच्छा असूनही सेवा करता येत नाही. खूप इच्छा असते पण तरीही <clears throat> जमत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्या लोकांनी आज दिवसभर खूप सेवा आणि उपाय केलेले आहेत त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे आणि ज्या लोकांना अजिबातच वेळ मिळालेला नाहीये की त्या इच्छा असूनही आम्हाला काही जमलंच नाही तर त्यांनी देखील आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. बघा, गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि गुरुवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराजांसाठी देखील समर्पित आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा हळदीचे उपाय करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. हळद जी आपल्या जीवनात सकारात्मकता आणते, हळद जी आपल्या जीवनात रंग भरते, हळद जी आपल्या आयुष्यातील इडापिडा, दारिद्र्य, गरिबी दूर करते आणि आपल्या जीवनात पैशांचा ओघ नेहमी वाढता ठेवते. भगवान श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय असणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे हळद. याच गुरुवारच्या दिवशी या हळदीच्या काही विशेष उपायांनी तुम्ही तुमच्या जीवनातील दारिद्र्य संपवू शकता, घरातील गरिबी हटवू शकता आणि तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवू शकता. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात जेव्हा तुम्ही स्नान कराल, आता आपण सकाळी स्नान करतो, संध्याकाळी करतो, तर जेव्हा तुम्ही सकाळी स्नान कराल, सकाळी किंवा संध्याकाळी, त्या वेळात तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे, एक तुरटीचा खडा घालायचा आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही <clears throat> हळद मिश्रित पाण्याने स्नान केलं तर तुमचा गुरुग्रह मजबूत होतो आणि ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो, ज्याचं गुरुबळ प्रबल असतं, त्याच्या आयुष्यात कधीच कसली कमतरता नसते.
ठीक आहे. यानंतरची दुसरी गोष्ट, घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी घराला कोणी नजर लावलेली असेल, घरामध्ये इडापिडा, वाईट शक्तींचा, बाधांचा खूप जास्त वास असेल तर अशा सर्व वाईट शक्तींना नष्ट करण्यासाठी हा दुसरा उपाय. गुरुवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी 5 ते 7 या मध्यवेळेत, 5 ते 7 या वेळेमध्ये काय करायचं, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं, एक अर्धा झाकण गोमूत्र घाला आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा भर हळद घाला. हे मिक्स करून एखादं फूल घ्या आणि त्या फुलाने हे हळदीचं जे पाणी आहे हे घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडा. याने घरात सकारात्मकता येईल, घरातील वाईट शक्तींचा नाश होईल, बाधा इडापिडा जी आहे ती घराच्या बाहेर जाईल. यानंतरचा तिसरा उपाय, तुमच्या घरातील तुमची जी मुलं असतील, पती असतील, ज्यांना यश मिळत नसेल, सतत आजारपण पाठी लागलेलं असेल, म्हणजे काहीतरी त्यांच्या पाठी बाधा आहे असं तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं, एक लोखंडाची वस्तू घ्यायची. ही तव्या म्हणजे तवा वगैरे घेतला तरीही चालेल. हा तवा किंवा जी लोखंडाची वस्तू तुम्ही घेतलेली आहे ती गॅसवर गरम करायची. आपला जो गॅस असतो त्या गॅसवरती ती गरम करायची, खूप तापवायची. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे खड्याचं मीठ. खड्याचं किंवा जे बारीक मीठ असतं हे मीठ आपल्याला घ्यायचं आहे या दोन हातांमध्ये थोडं थोडं, आणि त्याच्यासोबत घ्यायची आहे थोडीशी हळद. मीठ आणि हळद दोनही गोष्टी घ्यायच्या आणि तुमची जी मुलं आहेत, तुमचे पती असतील, स्वतः असाल तर तुम्हाला अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने 7 वेळा ह्या वस्तू ओवाळायच्या आहेत. ओवाळून झाल्या की त्याच्यानंतर जे गरम केलेलं भांडं आहे लोखंडाचं, त्यावरती ह्या दोनही वस्तू सोडायच्या आहेत. दोनही वस्तू सोडल्यानंतर त्याच्यावरती अर्धा ग्लास किंवा एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि मग त्याच्यानंतर हे जे पाणी आहे हे घराच्या बाहेर एखादं पडकी जागा, मोठं झाड असेल, काहीही चालेल, तर तिकडे हे पाणी सोडून द्यायचं, टाकून द्यायचं आणि ते लोखंडी भांडं पुन्हा घरात घेऊन यायचं. हा उपाय जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी केला तर मुलांची इडा पिडा, नजरबाधा सगळं काही दूर होईल. बघा, मी जेव्हा लहान होते तेव्हा लहानपणापासून माझी आजी किंवा माझी आई माझ्यासाठी हा उपाय करत असायची आणि मी तेव्हापासून म्हणजे त्या उपायाचा अनुभव घेत आलेले आहे. खूप कधीतरी राग राग आला, खूप कधीतरी असं म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला बेचैन वाटतं, बऱ्याच वेळा सतत आपली किरकिर, माहिती नसतं पण सतत चिडचिड चिडचिड होत असते, असं काहीही तुम्हाला होत असेल तर हा उपाय नक्की करून बघा. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तो धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक हळदीचा तुकडा, ज्याला हळकुंड असं म्हणतो, एक हळदीचा तुकडा, एक हळकुंड आपल्याला घ्यायचा आहे. हे हळकुंड एका वाटीत किंवा एका प्लेटमध्ये तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचं आहे. जे हळकुंड आपण घेतलेलं आहे त्यावरती तुम्हाला अर्धा चमचाभर कच्चं दूध घालायचं आहे. कच्चं दूध नसेल, जे घरात दूध असेल ते घाला, थोडंसं पाणी घाला आणि हळकुंड स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, त्याला स्नान घाला. ठीक आहे.
स्नान घातल्यानंतर हे जे हळकुंड आहे हे पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर, पिवळं नसेल लाल घेतलं तरीही चालेल, लाल किंवा पिवळ्या रंगाच्या वस्त्रावरती हे हळदीचं कुडं हळकुंड तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता या हळकुंडाला थोडंसं तुम्हाला हळदी आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. लक्ष्मी स्वरूप समजून तुम्हाला या हळदीची पूजा करायची आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यावरती तुम्हाला एक हिरवा वेलदोडा आणि एक अख्खा तुम्हाला लवंगाचा तुकडा म्हणजे जे लवंगाचं फुलवालं हे अख्खं लवंग तुम्हाला ठेवायचं आहे. धूप दीप म्हणजे उदबत्ती दिवा वगैरे तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे हळकुंड तुम्हाला त्या कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. आता तयार झालेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या पाठीमागे ठेवायची. मूर्ती असेल किंवा फोटो असेल, श्रीयंत्र असेल किंवा मग माता लक्ष्मीचा टाक वगैरे असेल, जे काही असेल तर माता लक्ष्मीच्या पाठीमागे तुम्हाला <clears throat> हे जे हळकुंड आहे ते त्या कापडामध्ये व्यवस्थित वगैरे ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ठीक आहे, कापडामध्ये व्यवस्थित ठेवून दिलं, गुरुवारचा दिवस संपला की त्याच्यानंतर शुक्रवारच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे सगळं काही आवरून झालं, दिवाबत्ती वगैरे करून झाली की त्याच्यानंतर हे हळदीचं कुडं त्या कापडासोबत म्हणजे तिथून बाहेर काढायचं, तिजोरीमध्ये किंवा तुमच्या पैशांच्या पॉकेटामध्ये अखंड स्वरूपाने हे ठेवून द्यायचं. याने नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील, नेहमी तुमच्याजवळ लक्ष्मी स्थिर राहील, घरामध्ये पैशांची चणचण कमी होत जाईल, दारिद्र्यता कमी होत जाईल आणि सगळं काही छान होत जाईल. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत बघा. या गोष्टी करायला सुरुवात केल्याने अनुभव येत जातो. फक्त ऐकून शांत बसू नका, तर काही उपाय जे आहेत हे आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.